नमस्कार, कसे आहात? तर आज ना मला मच्छी फ्राय बनवायची आहे आणि त्यासाठी ना मी हळद लाल तिखट घेतलं आहे. तर काय काय साहित्य घेते ते पहा तुम्ही. तर मी ह्या ठिकाणी हळद आणि लाल तिखट घेतलं आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला 1 ते 1.5 चमच आपल्याला ना अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आहे, है ना. तर अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला अर्धा चमच नमक घ्यायचं आहे. सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आपल्याला आणि ना थोडं तेल पण घ्यायचं. तेलाने काय होतं, हा मसाला सगळा चिटकतो. तर हे झालं आपला मसाला एकजीव करून, बघू शकता. आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे. तर ह्या ठिकाणी साहेबांनी मच्छी आणलेली आहे. तर ही मच्छी कमसे कम अर्धा किलो आहे, तर त्याच्यापासून आपण बनवतो आहे. आणि हे पीस आहेत ना, तर आपल्याला फ्राय करायचे आहेत ना, ते सगळे आपण ह्याच्यात टाकून घेऊया. तर हे बघा पीस, ह्याला मी सगळं असे फ्राय करून हे असं 5 ते 10-15 मिनटं असे ठेवायचे आहे. तर काय होतं, हे सगळे मसाले ना ह्याला लागतात आणि चवीला पण खूप टेस्टी लागते. जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हा त्याला ना आपण थोडं एकदम बारीक रवा असतो ना त्याच्यामध्ये करून घ्यायचं, म्हणजे ती कुरकुरीत मच्छी होते. आणि हे आपल्याला काय करायचं आहे, 10-5 मिनटं ठेवायचं आहे हे करायला. काय होतं, हे मसाले त्यात मुरतात आणि खूप टेस्टी लागते. आणि मच्छीचा हा जो वास जास्त येतो ना तो पण जातो. तर हे सगळं मी आता 5-10 मिनटासाठी ठेवते आहे ना. तर बघू शकता 15-20 मिनटं मी अशी मसाले लावून ठेवलेलं. आणि ना इथं मी रवा घेतला आहे, ही रव्यामध्ये मॅश करायचं आहे असं, नंतर आपल्याला फ्राय करायची सगळी मच्छी आहे ना. ते रव्यामध्ये फ्राय करून घेतलं ना एकदम कुरकुरीत होते. ते झाले आपले सगळं रवा लावून. आणि ह्याच्यामध्ये ना तवा गरम करायला ठेवला आहे मी, तव्यात फ्राय करते. आपण तेल टाकून घेऊ आणि ह्या तेलातच आपल्याला फ्राय करायचं आहे. तवा पण गरम झालेला आहे, बघू शकता. आणि एकदम छान अशी कुरकुरीत होते. मसाला लावून आपण फ्राय असं 5-15 मिनटासाठी ठेवलं ना तर खूप असं म्हणजे मसाला पण मुरतो आणि नंतर रव्यामध्ये कुरकुरीत करून घ्यायचं. ह्या सगळी मच्छी मी ह्याच्यात टाकून घेतले. आता हे आपण फ्राय करून घेऊया.
आणि नंतर काय करायचं, जरा फ्राय झाली ना लगे लगे असे पलटी नाही मारायची. काय होतं, जे तुकडे पडतात, जरा थोडी कडक होऊन द्यायची. आणि जास्त फास्ट गॅसवर करायचं नाही आपल्याला, मिडियम गॅसवर करायचं आहे. तर मी अशी सगळी फ्राय करून घेते मच्छी.